पण आपलं उदारपण धर्मातलं आहे. जेवायला बसल्या बसल्या कुत्रं दारात आलं की चतकोर भाकरी कुत्र्या फळे फेकणं हा धर्म आहे. ते काय उदारपण आहे का? तो काय गुणधर्म आहे का स्वभावाचा? ते काय दान आहे का केलेलं? धर्मराजाला जरा कर्णाचा राग आला. काय वेळोवेळी कौतुक करतो रे देवाला म्हणताय धर्मराजा, कायम करणं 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 करणं, द्यायची वेळ आली की करणं, आम्ही दिसत नाही का तुला? अरे कायम झाले माऊलीकडे काय, आम्ही नाही काय इकडे तिकडे उत्सव करणार, आम्ही करत नाही का? आम्ही काय पंक्ता नाही का आमच्या? आम्ही काय मशरूम बनवू शकत नाही का? आम्ही काय एवढं चांगलं वारकऱ्यांना जीव घालू शकत नाही का? कायम जिवाळा जिवाळा काय, इकडे चॅनल नाही का बाकीची? असं होतं ना कधी कधी. ते म्हटले का हो कायम त्या कर्णाचं नाव तुम्ही काय घेता? हा काय गोड भाव आहे. भगवंत म्हटले रागवू नको रे, खरंच तू उदार आहे. मग आम्ही नाही का उदार? उदार तोही आहे धर्मा, पण कर्णा इतका नाही. अरे तुझा धर्मातलं दान आहे धर्मा, पण त्याचा स्वभावच दान आहे, त्याचं गुणातलं दान आहे. माफ कर गड्या देवा, तुला काही उत्तर देऊ शकत नाही, तुझे आमच्यावर उपकार आहे, पण मला हे तुझं काही पटत नाही. वास्तविक देवानं त्याच्या उदारतेचं वर्णन केलं, फार त्याचं कौतुक करण्याचं इतर ठिकाणी परमात्मा गीतेमध्ये त्याला सूतपुत्र म्हणतात. राधे म्हणून हिनवलं त्याला कर्णाला, सूतपुत्र म्हणून हिनवलं. ज्ञानोबारायांचं तिथंही औदार्य दिसतं. ज्ञानोबाराय म्हणतात सूतपुत्र देवा तू म्हण बाबा, मी म्हणणार नाही. सहस्र किरणांचा कुमरू तोही गेला कर्ण विरू. ज्ञानोबाराय कर्णाला सहस्र किरणांचा कुमरू म्हणतात. हा माझ्या सूर्यनारायणाचा मुलगा आहे. अरे बापरे, काय ज्ञानोबारायांचं अंतःकरण आहे हो. सूतपुत्र देव म्हणतो. ज्ञानोबाराय वाणीचा दर्जा कधीही ढळू देत नाही महाराज. मूर्ख या पलीकडे तर शिवी येत नाही हो. याला ज्ञानोबारायांची कृपा म्हणतात. नित्य ज्ञानेश्वरी वाचकाच्या खरोखर ज्ञानोबारायांची कृपा लक्षात येते. तितक्या जीवाभावानं वाचा. थांब जरा, रागवू नको, पण तुला कळेल काही दिवसांनी. काय झालं, धो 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 पाऊस चालू होता आणि त्या मुसळधार पावसात धर्मराजाकडे एक व्यक्ती आला, ब्राह्मण होता, त्यानं दार वाजवलं. महाराज आहे का हो घरात? काय रे बाबा? अहो आमची आई वारली. बरं मग लाकडं नाही होत तिला पेटवायला.
सनातन वैदिक हिंदू परंपरेतलं अत्यंत महत्वाचा संस्कार आपल्या परंपरेत मानला जातो तो अंत्यविधी. तो अंत्यसंस्कार राहून जातोय माझ्या आईचा. फार वेळ प्रेत घरात ठेवणं बरं नाही. तुमच्याकडे जर लाकडं असतील तर आम्हाला द्या. अरे लाकडंच पाहिजे ना, एवढा कशाला काकुडतीला येतो. सेवकाला बोलावलं, सांगितलं याला लाकडं देऊन टाका रे बाबा, जेवढे त्याला लागतात तेवढे द्या, त्याच्या आईचा अंत्यविधी. सेवक गेला माघारी सांगायला आला, महाराज अहो उद्याच्या सकाळच्या स्वयंपाकाला घरात लाकडं नाही, इतका पाऊस चालू आहे की सगळे लाकडं भिजले, सुके स्वयंपाकाला कोरडे लाकडं नाही, याच्या आईच्या अंत्यविधी करता लाकडं कसे द्यायचे, लाकडं नाही घरात. धर्मराजा म्हटले अरे बापरे, तुला द्यावे वाटतंय गड्या, पण देऊ नाही शकत, बघ आता तुझ्या समोर आहे लाकडं, आमचे सगळे ओले झाले, माफ कर बाबा. तो म्हटला हरकत नाही महाराज, निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परमात्मा धर्मराजाकडे गेले. विचारलं काय धर्मा, बरं आहे? बरं आहे. कोणी आलं होतं का रे काल? हो म्हणे एक जण आला होता, जरा त्याच्या आईच्या अंत्यविधी करता लाकड मागत होता. दिले का? अरे द्यावे वाटत होते देवा, पण आमचे लाकडं जरा ओले झाले होते, पाऊस चालू होता ना रात्री. हा पाऊस चालू होता. बर मग ओले असल्यामुळे दिले नाही. राहिला असेल त्याच्या आईचा अंत्यविधी तर आता लाकडं सुकलेले, पाठवू का? नाही नाही भगवान म्हटले त्याच्या आईचा अंत्यविधी झाला. झाला? लाकड कुठून आणले? कर्णाने दिले. देवा पुन्हा कर्णच गड आहे. अरे आता काय हा पाऊस त्याच्या दारात नव्हता का? म्हणजे आमच्याच दाराला पाऊस होता वाटतं. धो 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 पाऊस पडतोय, कर्णाच्या दारात सुक होतं, कोरडं होतं दार. नाही रे, पाणी त्याच्याही दारात होतं, पाऊस तर तिथेही चालू होता. मग पण सेवकानं सांगितलं की पाऊस चालू आहे, लाकडं कोरडे नाही. त्यावेळेला कर्ण म्हटला नसू द्या, मी ज्या पलंगावर झोपतो तो पलंग चंदनाच्या लाकडाचा आहे. अरे माझी झोप उद्या होईल, याच्या आईचा अंत्यविधी गरजेचा आहे, तेवढा पलंग तोडून आणा आणि ते लाकडं याला द्या. पलंग तर तुझ्याही घरात होता धर्मराजा, पण तुला नाही ना सुचलंय. तुझं दान धर्मातलं दान आहे आणि कर्णाचं दान स्वभावातलं दान आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.